आज स्वयंपाकाचं टेन्शन वाचलं. वांग्याची शिळी आमटी आणि शिळी भाकर त्याच्यातच तुकडं उकडलं आणि चपाती एक होती आईला, तेच की गरम केली. चला नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर कार्यक्रमाला गेलतो काल, सकाळी आलोय पहाट, आंघोळ पाणी झालं, पाणी मारलं, आता लागलो चहा करायला. चहा करायला लागलोय मी आता. शिळा आहे थोडं,
खायचं असलं तर करण्यात माझ्या पुरतं आहे.
तिने साखर नेली का दिवशी? ती नानाबाई नेली का साखर?
हं? साखर
काढून ठेवली होती.
नेली नेली काढून ठेवली होती ती नेली.
तर आम्ही लागले चहा करायला लागलोय.
काय रस्त बघा झालं नाही हे.
सांडल खाली.
अयो.
चपाती हाय एक नाही करत आहे म्हणून
काय नको र, काय नको. तुला खायची असली की ते असं उलट खाऊन
तुझ्या पुरती हाय चपाती, मला तर नको. मला काहीतरी करून कोणाला भूक लागली.
काय
भाजी पण आहे, शिळा आहे, त्याच्यामुळे काही नाही करत.
हा हाय गरम कर, काय नाही होत. काय नको कसं केलं रे बाग धोड चावत सुद्धा नाही.
बा ह्याच्यात भाकरीच तुकडे टाक काय का नका ह्याच्यात?
कशात? होय, गरम गरम टाकू रे, लय टाक नको.
हा
हा
काय करायचंय, भाकर आमटीतच भाकरी टाकायची.
नाव आहे काय?
बघू त्यातलं बनवली कसं आहे इकडं.
लोक
रातची आमटी होती त्यात अर्धी भाकरी टाकतो. शिळीची भाकर आहे त्याच्यातच टाकायला लागले भाकर. आता ही आमटी शिळी त्याच्यातच शिळी भाकर आहे त्याच्यातच आमटीत टाकणार आहे. ह्या ही आमटीत भाकर टाकणार आहे. शिळी भाकर आहे.
लई टाकू नको हा, समजे टाकू नको उलटी राहते.
अर्धे तर आहे. तुला खा वाटले खा, नाही तर मी खाय. चपाती आहे की एखादी?
तुटत नाही रे,
वांग काढून ठेवले बाजूला.
गावठी टाकणार.
त्यांचा डबा द्यायचं आहे.
रात्रीचं खाल्लं मी. ह्याने समजून तिघं जण होतं आणि ही ही आहे तुझा तुझ एक होता. त्यांनी ती वडापावाचं गठुडं आणलं होतं. लोक मला इथं दीड दोन म्हणलं एक वाजायला बाबा तर ते त्याच्यावर भाकरीच खावा दे नाही मला.
ते सारखंच वडापाव आणते ते.
बोलतो अरे भाकरीच आणत नाही ती. काय आणलं होतं र किती मोठं परात भरून काय बाय कामं करते ती लेकरं, काय करायचं.
बटर नाही ते काय असं कसं आहे.
सोनपापडे आहे ते. ते खा की करंजी ते
अरे चावतच नाही.
चहात बुडवून खाई ना. तर या मित्रांनो, छान करंजे खायला लागले आम्ही. ताईनं आणल्या होते येताना करंज्या, इकात आणल्या होत्या तिने. म्हणजे दिवाळीला येणं व्हायचं नाही म्हणून तिने करंजाचं पाकिट आणि काटेशाहीचं पाकिट आणलं होतं.
एवढं काय काय होतं खाल्लं तर काय नको वाटतं.
खारी आहे त्याच्यात, तिथं आहे आता उडल्यावर खोबऱ्याची बटर आहे ती खायची घे. लाईट गेली नाही. ते ठेव, तुला खायचं असलं ठेव, नाही तर ठेव. झालं मित्रांनो आमचं आता. आज काय भाकरी कालवण नाही केलं. चपाती बी एक शिळक आहे, चपाती एक शिळी आहे आणि भाकरीचं तुकडं केलं ते. आई खाली चपाती, मी खाली शिळा तुकडा.
काय आता तिथं खाऊ वाटत नाही बाबा.
इकडं तुकडं केले ते शिजवले ते शिळ्या आमटीत शिळ्या मी वांगे बाजूला काढून घेतलेली. आणि इथं आहे आईला एक चपाती, त्याच्यामुळे बस होतं एवढं. झाला स्वयंपाक लवकरच. स्वयंपाक झाला लवकरच. स्वयंपाक म्हणजे नुसतं गरम हे केलंय, दुसरं काही नाही केलं. स्वयंपाक आहे शिळाच. गार झाल्यावर असा वर गॅस ठेवावा लागतो, म्हणजे जागा आटत नाही.
उतारा आला असा कुत्रा.
हे झाले पिशीशी आता असं. आता ह्याच्यावर हे कॉलम भरायचं, बांधायचं. हे पण असेच पिशीशी झाले वरचं. ही इकडे जिन्यासाठी दोन कॉलम रावले ते ही म्हटलं परत परत होत नाही, घ्यावं करून. तर अशा पद्धतीने बघा हे झालं एवढं पिशीशी करून. आता आता ह्याच्यावर भेताड म्हणलं महिने दीड महिन्यात द्या म्हणलं पटापटा करून स्लॅबपर्यंत. हे पण सरळ करा, सफाई करावं लागेल वर्षा श्राद्धापर्यंत परत. स्वयंपाक झाला, आईला आहे चपाती आणि मी अर्धी भाकर होती शिळी, ती शिळीची आमटी होती वांग्याची, त्याच्यातच गरम केली आणि हे केलं. म्हणलं आता काय नकोच करायला. नाश्ता आहे ना, छान बटर खाल्ले मी पण, छान करंजे दोन खाल्ले ते, त्याच्यामुळे मला काय आता तेवढी अर्धी भाकर असली तरी बास होती. हो करून वाया घालत होता. गव्हाचं पीठ संपलंय सगळं, बघू आता आणावं लागेल दिपाळीत दळून, <clears throat> कारण माशी बी दिपाळी झाल्यानंतर येते, दिवाळीत दळून आणावं लागेल. आणि शिळी वांग्याची आमटी आणि शिळी भाकर होती तीच टाकली स्वयंपाकाचं. आई पण म्हणली नको, मग चपाती होती एक. मी काल कार्यक्रमाला गेलतो, तिथली वहिनीनं चपाती दिली ती, त्याच्यामुळं नको म्हणली आई काय करायला आता. चला मग मित्रांनो, झालाय स्वयंपाक बी. शितोडा सगळीकडे पडलाय आमचं, पे- पेरायला पेरलेला तिकडे थोडा पडला असता तर बरं झालं असतं, पण बघून येतो जाऊन. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.